माझ्या चॅनलवरती मी वेगवेगळे पराठे तर दाखवलेच आहेत, तर आज मी तुमच्यासाठी मेथीचे पराठे कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. ते हे मेथीचे पराठे मऊ लुसलुशीत कसे होतील तेही मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचेही मेथीचे प्र पराठे असेच होतील. चविष्ट तर लागतातच, पण मऊ आणि लुसलुशीत हे होणारे पराठे कसे बनवायचे ते पाहूया. एक बाऊल मी कोथ मेथी घेतली आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि साफ करून घेतलेली आहे आणि ती मी आता बारीक बारीक अशी कापून घेणार आहे. जेवढी आपल्याला बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. याप्रमाणे बारीक कापून घेतलेली आहे. आता ही सर्व मेथी मी अशीच बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ती मेथी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि त्यामध्ये आता पीठ मिक्स करायचं आहे. तर मी चण्याचं पीठ चार टेबलस्पून घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ एक ग्लास घेतलं आहे आणि तिखटपणा येण्यासाठी लाल तिखट मी एक टेबलस्पून घेतलं आहे आणि एक टेबलस्पून स्पून मी मिरची, हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे. धने जिरा पावडर मी एक एक टीस्पून घातलं आहे आणि हळद अर्धा टीस्पून घातलं आहे आणि ओवा एक चमचा मी बारीक असा कुस्करून टाकलेला आहे. त्यामध्येच आपल्याला दही घालायचं. दहीमुळे आपल्या मेथीच्या पराठ्याला चव खूप छान लागते. तर अर्धा बाऊल मी दही घेतलं आहे. दही घातल्याने मुलायम पण आपले पराठे तयार होतील. तर नक्की तुम्ही दही घाला. जर तुम्हाला जास्त दिवसासाठी बनवायचे असेल, प्रवासासाठी बनवायचे असेल तर तुम्ही दही घालू नका. तर मी अशी याप्रमाणे पीठ मिक्स सर् सर्व घे करून घेतलेलं आहे आणि घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे आणि घट्टसर गोळा तयार करायचा आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये दही घालायचं नसेल तर तुम्ही एक टेबलस्पून आमचूर पावडर घालू शकता. जर तुम्हाला घ दही घालायचं नसेल तर तर ह्याप्रमाणे आपण पीठ घट्टसर गोळा करून घेतला आहे, घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याप्रमाणे घट्टसर गोळा तयार करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेणार आहे. तेल वरच्यावर असं आपण पिठाला चोळून घेऊया आणि दहा पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. याप्रमाणे घट्टसर गोळा मळून घ्या, म्हणजे पीठ आपल्याला मेथीचे पराठे लाटताना सोपं जाईल, म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही. त्यामुळे घट्टसर गोळा तयार करायचा आहे आणि दहा पंधरा मिनटं आपण असंच ठेवून देणार आहे आणि नंतर आपण पराठे लाटून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण आपण कमीच कमी वापरायचं आहे. याप्रमाणे आपण छोटासा गोळा तयार करून घेतला आहे आणि आता मी थोडंसं पीठ लावून पोळपाटावर हे याप्रमाणे लाटून घेणार आहे. मेथी याच्यात घातल्यामुळे आपले पराठे हे व्यवस्थित असे लाटले, गोल गरगरीत लाटले जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला गोल गरगरीत पाहिजे असतील तर मेथी पराठ्याला तुम्ही झाकणाच्या डब्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने तुम्ही गोल करू शकता. जर तुम्हाला असंच लाटता येईल तर ह्याप्रमाणे तुम्ही ह्या ह्या प्र साईजप्रमाणे तुम्ही छोटे छोटे पराठे करू शकता. ह्याप्रमाणे आपल्याला जास्त जाड नाही, बारीक नाही असं पराठे लाटून घ्यायचे आहेत. आणि आता आपण गरम तव्यावरती हे पराठे शेकून घेऊया. आता मीडियम गॅसवरतीच मी हे पराठे भाजून घेणार आहे. याप्रमाणे आपण अलटून पलटून हे पराठे चपातीप्रमाणेच भाजून घ्यायचे आहे, पण ह्याला तेल जास्त लावायचं आहे, म्हणजे आपले मऊ लुसलुशीत असे पराठे तयार होतील. याप्रमाणे आपण पराठे व्यवस्थित खुसखुशीत असे भाजून घेतले आहेत आणि तेल व्यवस्थित चारी बाजूनी लावून घेतलं आहे. याप्रमाणे तुम्ही पराठे तयार करा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्याप्रमाणे आपले पराठे तयार झालेले आहेत. याप्रमाणे तुम्ही पराठे करू शकता. असे हे मऊ लुसलुशीत पराठे तयार झाले. टिप्स लक्षात घ्या आणि हे पराठे तुम्ही बनवू शकता.